इस्लाम किंवा मुसलमान म्हणलं की आपल्या मनामध्ये हमखास दाढी राखलेले पुरुष, बुरखा परिधान केलेल्या स्त्रिया, मशीद, नमाज, दर्गे, उरूस, छान हिरवागार रंग अशा अनेक असंख्य गोष्टी येतात. पण खरं पाहता दाढी टोपी घातलेल्या आणि बुरखा परिधान केलेल्या कुठल्याही व्यक्तीला मुसलमानाची पदवी देणं योग्य नाही. माणसाचा धर्म समजतो केवळ त्याच्या धार्मिक विधींच्या निरीक्षणातून आणि त्याच्या आचरणामधून. भारतामध्ये मुसलमानांकरिता मुस्लिम कायदा लागू आहे, पण प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे मुसलमान म्हणजे नक्की कोण? इस्लाम धर्मानुसार मुसलमान होण्यासाठी विशेष धार्मिक विधींची आवश्यकता नसते. जी व्यक्ती पुढच्या दोन गोष्टींवरती विश्वास ठेवते ती व्यक्ती मुसलमान किंवा मुस्लिम असते. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे ला इलाह इल्लल्लाह, म्हणजे अल्लाह हा एक आहे, परमेश्वर हा एक आहे, आणि मोहम्मदूर रसूल अल्लाह म्हणजे मोहम्मद हा अल्लाहचा पैगंबर आहे. इस्लाम या शब्दाचा अर्थ ईश्वराची आज्ञा पालन करणे असा होतो आणि आज्ञा पालकालाच मुसलमान असं म्हणलं जातं. अरबस्तान ही इस्लामची जन्मभूमी मानली जाते. रखरखीत वाळवंट हे अरबस्तानाचं प्रमुख वैशिष्ट्य. या भयानक उष्णतेमुळं आणि पाण्याच्या कमतरतेमुळं अरब लोक पाण्याच्या शोधात भटकत असायचे. पाण्याचे झरे, नद्या जिथं असतील तिथं अरबांच्या वस्त्या असायच्या. सतत निसर्गाशी झगडत राहणारी ही माणसं टोळ्या करून राहत असायची. आता पैगंबर हे नाव तुम्ही खूपदा ऐकलं असेल. तर पैगंबर कोण होते? तर पैगंबर म्हणजे नबी, म्हणजेच अल्लाहचे प्रेषित. हजरत मोहम्मद पैगंबर ज्यांनी अल्लाहचे संदेश स्वतः आचरणात आणून तमाम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या पूर्वीची अरबांची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. त्यातल्या त्यात स्त्रियांची स्थिती अत्यंत वाईट होती. अरबांच्या काफिल्यांमध्ये विविध जाती जमाती निर्माण झालेल्या होत्या. त्यांच्यामध्ये नीतिमत्ता राहिलेली नव्हती. शिक्षण, आचार, विचार यांचा लवलेश सुद्धा नव्हता. पैगंबर यांची शिकवण नीट समजून न शकल्यामुळं जाती जमातींमध्ये तंटे निर्माण होऊन युद्ध सदृश्य स्थिती निर्माण झालेली होती. अरबस्तानची अशी बिकट, दिशाहीन, बेबंदशाही अवस्था असताना अल्लाहनं इस्लाम धर्म आणि अरब इस्लामी जनता यांना सावरण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी हजरत मोहम्मद पैगंबर यांना पाठवलं. सर्वसामान्यपणे पैगंबरांचा जन्म इसवी सन पाचशे एकोणसाठ मध्ये मक्का या शहरात झाला असं म्हणलं जातं. त्यांच्या वडिलांचं नाव होतं अब्दुल्ला आणि आईचं नाव होतं आमिना.
हजरत मोहम्मद पैगंबर यांना अल्लाहनं पैगंबर म्हणून नियुक्त केल्यानंतर अल्लाहकडून जे संदेश आणि आज्ञा प्रकट व्हायच्या ते त्या आपल्या अनुयायांच्या मार्फत लिहून घेत असत. असं प्रकटीकरण हरणाच्या कातड्यावरती, उंटाच्या हाडावरती, खजुराच्या पानावरती तर कधी दगडाच्या शिळेवरती लिहिलं जायचं. अशा प्रकारे अल्लाहकडून प्रकट झालेले सगळे संदेश आणि वह्य यांचं एकत्रीकरण किंवा संकलन, संग्रह केलेलं पुस्तक म्हणजे पवित्र कुराण. हजरत मोहम्मद पैगंबर हे अल्लाहचे प्रिय पैगंबर होते. तसंच ते इस्लाम धर्माचे शेवटचे पैगंबर होते. त्यांच्यानंतर पैगंबर होणार नाही असं कुराणमध्ये स्पष्ट नमूद आहे. हा झाला इस्लामचा इतिहास. आता आपण समजून घेऊयात की मुस्लिम कायद्याचा उगम कसा झाला. मुस्लिम कायदा अस्तित्वात येण्यासाठी प्रमुख आणि महत्त्वाचं कारण म्हणजे कुराण. कुराण सोबत इतरही तीन प्रमुख मूळ स्थानं आहेत. त्यातलं नंबर एक म्हणजे कुराण. तर अल्लाहनं पैगंबरांना वेळोवेळी जे वह्य पाठवले आणि या संदेशामध्ये इस्लाम धर्मीयांनी काय करावं, काय करू नये, चांगल्या गोष्टी कोणत्या, वाईट गोष्टी कोणत्या, विवाह, विवाह संबंधीची बंधनं, स्त्रियांचे हक्क, कर्तव्य, मिळकतीमध्ये प्रत्येक वारसाचा हक्क, तलाक, इद्दत, इद्दत काळातला व्यवहार पालन करणं, पालन पोषण करणं आदी अनेक बाबींचा समावेश होता. अशा प्रकारे पैगंबरांना अल्लाहकडून मिळालेले सगळे संदेश एकत्र करून जे दैवी किंवा अल्लाहकडून प्रकट झालेलं पुस्तक म्हणजे पवित्र कुराण. इस्लाम धर्मीयांच्या बहुतांश समस्यांची सोडवणूक कुराणमध्ये झालेली असल्याचं दिसून येतं. अनेक हक्क आणि कर्तव्य आणि त्या संबंधीच्या प्रश्नांची उत्तरं कुराणमध्ये सापडतात. म्हणूनच मुस्लिम कायद्याचा कुराण हा महत्त्वाचा आधार आहे. त्यातला नंबर दोन म्हणजे हदीस. हदीस किंवा सुन्ना हे मुस्लिम कायद्याचं दुसरं महत्त्वाचं मूळ आहे. कुराणमध्ये केवळ अल्लाचे संदेश अगर आज्ञा आहेत, परंतु हदीसमध्ये प्रत्यक्ष त्याप्रमाणे आचरणाचा समावेश होतो. सुन्नामध्ये हजरत मोहम्मद पैगंबर यांनी दिलेला निर्णय आणि हुकूम, ज्याला म्हणलं जातं सुन्नत उल क्वाल, शिवाय प्रत्यक्ष पैगंबरांनी केलेल्या कृती, ज्याला म्हणलं जातं सुन्नत उल फेल, यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे हदीसमध्ये पैगंबरांच्या सहवासातल्या व्यक्तींचा म्हणजे असहाब यांच्या आचरणातल्या गोष्टी, उक्ती आणि वक्तव्य, त्याचप्रमाणे त्यांचे विचार या सगळ्यामधून इस्लामी कायद्याचा उगम झालेला आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर नंबर तीन वरती आहे इजमा.
इजमा म्हणजे खऱ्या अर्थानं विविध विद्वान व्यक्तींचं किंवा समाजाचा बहुमतानं घेतलं जाणारं मत. यातून इस्लामच्या लोकशाही किंवा लोकमताचा आदर या कल्पनेचं दर्शन होतं. लोकांनी दिलेला कौल, लोकमताचा निर्णय इस्लाममध्ये मान्य केलेला आहे. अशा प्रकारचं लोकमत धार्मिक, सामाजिक, राजकीय, कायदेशीर बाबींवरती घेतलं जातं. सगळ्यात पहिल्या धर्मप्रमुख म्हणून अबू बकर यांचं नाव घेतलं जातं, कारण त्यांना नेमताना लोकमत विचारात घेतलेलं होतं. त्यानंतर नेहमीच लोकमताचा आदर केला गेला. त्यामुळं इजमाला इस्लाम धर्मात अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. इजमामध्ये अशा व्यक्तींचं उलेमा पिकाह असा एक मत प्रकार पडतो, तर पैगंबरांच्या सहवासातल्या व्यक्तींचं मत हा प्रकार जास्त महत्त्वाचा समजला जातो. पुढं आहे कियास. कियास म्हणजे अनुमान काढणे. कायद्याच्या एखाद्या प्रश्नाबाबत कुराण, सुन्ना, इजमा या तिन्ही प्रकारामध्ये जर उत्तर सापडत नसेल तर तो प्रश्न सोडवताना त्या प्रश्नाच्या साधर्म्यावरून कुराण, सुन्ना, इजमा या पडताळून त्यातून अनुमान काढणं या सोर्सला कियास असं म्हणलं जातं. थोडक्यात कायद्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये निर्णय देताना प्रश्नांच्या सारखेपणा किंवा साधर्म असलेल्या प्रश्नाबाबत स्वतःच्या मतानुसार आणि कारणानुसार निर्णय देणं किंवा अनुमान काढण्याची एक परवानगी न्यायाधीश मंडळींना इस्लाम धर्मानं दिलेली असते. अर्थात या निर्णयामुळं कुराणच्या अर्थामध्ये किंवा इजमा, सुन्ना यांच्या अर्थामध्ये बदल होणार नाही याची काळजी घेणं, तद्वतच नवीन कायदा निर्माण न करता मूळ कायदा विस्तारित करणं, त्यामुळं कियास हे इस्लामच्या कायद्याचं मूळ मानलं जातं. पुढचा नंबर आहे तो म्हणजे न्यायबुद्धी. कियास पद्धतीतूनच हा प्रकार खऱ्या अर्थानं उगम पावला, पण कियासवरती संपूर्णपणे अवलंबून न राहता स्वतःच्या न्यायबुद्धीनं स्वतंत्रपणे निर्णय देण्याचं तत्व केवळ हनफी पंथालाच मान्य आहे. शिया पंथानुसार या तत्वाला विरोध आहे. तसंच न्यायबुद्धीच्या तत्वानुसार एका गोष्टीच्या तत्वापासून दुसऱ्या गोष्टीचा अनुमान काढणं म्हणजे इस्तिदलाल यांचा संबंध थोड्याफार प्रमाणामध्ये कायद्याचा अर्थ काढण्याशी निगडीत आहे. मलिकी पंथानुसार या तत्वाला मान्यता आहे. सार्वजनिक हित किंवा सार्वजनिक फायद्यासाठी न्यायबुद्धी तत्वाचा वापर म्हणजे इस्तिसलाह. न्यायबुद्धी तत्व हे सुद्धा इस्लाम कायद्याचं उगमस्थान मानलं जातं. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे रूढी आणि परंपरा.
प्रत्येक देशामध्ये किंवा समाजामध्ये काही रूढी परंपरा शेकडो वर्षापासून पाळल्या जातात. इस्लाम धर्मानुसार ज्या रूढी परंपरा पूर्वापार चालत आलेल्या आहेत किंवा समाजामध्ये मान्यता प्राप्त झालेल्या आहेत अशा रूढी परंपरांचा कायद्यावरती परिणाम झालेला असतो. ज्या रूढी परंपरांचा कायद्यामध्ये अनेक ठिकाणी समावेश झालेला आहे त्यामुळे बऱ्याच वेळेला रूढी, प्रथा आणि परंपरा यांना कायद्याचं उगम समजलं जातं. त्याचप्रमाणे मुस्लिम धर्माचे दोन गट पडतात, एक आहेत शिया आणि दुसरे आहेत सुन्नी. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या मृत्यूनंतर इसवी सन सहाशे एकसष्ट मध्ये त्यांचे वारस वा उत्तराधिकारी कोण होणार याबद्दल वाद निर्माण झालेले होते आणि त्यावरूनच इस्लाम धर्मामध्ये दोन शाखा तयार झाल्या, त्या म्हणजे शिया आणि सुन्नी. महाजिरीन, अन्सार, ओमादे या तीन पक्षामध्ये पैगंबरांचा उत्तराधिकारी होण्यावरून खूप वाद झाले, परंतु कालांतरानं त्यांनी आपले वाद संपुष्टात आणून सर्व मोहम्मद पैगंबर यांचे अनुयायी झाले आणि त्यांनी लोकांनी दिलेला निर्णय अगर जनतेचा निर्णय मान्य करण्याचं ठरवलं. लोकशाही मान्य केली आणि बहुमतानं पैगंबरांचा उत्तराधिकारी म्हणून हजरत अबू बकर यांची निवड केली. पुढे याच गटाला सुन्नी समजलं गेलं, पण हजरत अली यांना मानणाऱ्या लोकांनी हा निर्णय मान्य केला नाही आणि मोहम्मद पैगंबरांचे जावई हजरत अली म्हणजे पैगंबरांची कन्या फातिमा यांचे पती मोहम्मद पैगंबरांच्या कुळातले होते, त्यांची खलिफा म्हणून निवड केली. तसंच लोकांची अशीही मागणी होती की धर्मप्रमुख हा पैगंबरांच्या रक्ताच्या नात्यातला असावा, त्यामुळे हजरत अली यांना खलिफा मानणारा गट शिया म्हणून गणला जाऊ लागला. सुन्नी धर्मशाखेमध्ये अनेक पंथ किंवा संप्रदाय निर्माण झाले, परंतु त्यामध्ये चार प्रमुख पंथ हे महत्वाचे आहेत. सुन्नी शाखेचे चार प्रमुख पंथ किंवा चार शाखा म्हणजे हनफी, मलिकी, शाफई आणि हनबली. तर शिया शाखेमध्ये देखील विविध संप्रदाय किंवा पंथ आहेत, परंतु त्यापैकी सध्या भारतामध्ये अस्तित्वात असलेले दोनच पंथ, ते म्हणजे इस्माइली किंवा इथना अशारी पंथ. तर या सगळ्या बाबी आम्ही विधी महाविद्यालयामध्ये इंग्रजीमधून शिकलो होतो, त्यामुळे व्हिडिओमधले अरबी भाषेतले काही वाक्प्रचार चुकीचे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एक धर्मनिरपेक्ष नागरिक आणि वकील म्हणून मला असं वाटतं की व्यक्तिगत कायदे लागू ठेवणं हे संपूर्णपणे सरकारच्या मर्जीवरती अवलंबून आहे. जर सरकारनं समान नागरी कायदा तयार केला तर मुस्लिम कायद्याबरोबरच इतर व्यक्तिगत कायदे म्हणजेच हिंदू कायदा, ख्रिश्चन कायदा, पारशी कायदा आदी रद्द होतील किंवा ते लागूच होणार नाहीत. परंतु सध्या तरी जोपर्यंत असा समान नागरी कायदा अस्तित्वात येत नाही तोपर्यंत प्रत्येक धर्माचे व्यक्तिगत कायदे लागू आहेत आणि त्यांचा अंमल हा त्या त्या धर्माच्या लोकांसाठी चालू आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे पंचवीस आणि तीनशे बहात्तर त्याचप्रमाणे सातव्या परिशिष्टामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेनं व्यक्तिगत कायद्यांना मान्यता देऊन त्यांचा अंमल सध्या तरी जारी ठेवलेला आहे. तर मुस्लिम कायद्यावरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि हो, अशा अनेक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.